नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सप्टेंबर महिन्यात गणेश गणेशोत्सवाची सांगता होत असली तरी जाता जाता बाप्पा काही राशींना श्रीमंतीचे योग देऊन जाणार आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार तब्बल आठ राशींना हा श्रीमंतीचा योग येणार आहे. या राशींच्या जीवनात सुख, संपदा, समृद्धी तर येणारच आहेत, यासोबतच पद, पैसा आणि वृद्धीसुद्धा होणार असल्याचं सांगितलं जात आहे. ज्योतिषशास्त्रानुसार सप्टेंबर महिन्यात कोणते ग्रह गोचर करणार आहेत, कोणत्या राशींवर कसा प्रभाव पडू शकेल, चला जाणून घेऊया. सप्टेंबर महिन्यात पितृपक्ष पंधरवडा असणार आहे. सप्टेंबर महिन्याच्या उत्तरार्धात घटस्थापना होऊन नवरात्र साजरी केली जाणार आहे. धार्मिक, सांस्कृतिकदृष्ट्या सप्टेंबर महिना महत्त्वाचा मानला गेला असून ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीनेही सप्टेंबर महिना विशेष मानला गेला आहे. नवग्रहांचा सेनापती मानला गेलेला मंगळ ग्रह तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रोजी तूळ राशीत प्रवेश करत आहे. तर शुक्र ग्रह चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सिंह राशीत प्रवेश करणार आहे. ग्रह नवग्रहांचा राजकुमार मानला गेलेला बुध ग्रह पंधरा सप्टेंबर रोजी कन्या राशीत प्रवेश करणार आहे. यानंतर लगेचच नवग्रहांचा राजा मानला गेलेला सूर्यग्रह चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी कन्या कन्या राशीत प्रवेश करणार आहे. या चार ग्रहांच्या गोचरानं काही राजयोग, शुभयोग जुळून येत आहेत. मग या एकूणच ग्रहांचा नेमका कोणत्या राशींवर कसा प्रभाव पडेल? तर सर्वात पहिली रास आहे मेष रास. मेष राशीसाठी सप्टेंबर महिना खूप खास असणार आहे. बऱ्याच काळापासून प्रलंबित असलेली कामे पूर्ण होतील. या राशीच्या लोकांचे धैर्य आणि आत्मविश्वास वेगाने वाढू शकतो. कुटुंबासोबत चांगला वेळ घालवू शकतात. समाजात आदर वाढू शकतो. नोकरी आणि व्यवसायात अनेक फायदे मिळू शकतात. त्यानंतर मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांना सप्टेंबर महिन्यात खूप फायदे मिळू शकतात. भौतिक सुखांमध्ये वाढ होण्यासोबतच मान सन्मानातही वाढ होऊ शकते. शिक्षण क्षेत्रात खूप फायदे होऊ शकतात. वाहन, घर, जमीन इत्यादी खरेदी करण्याचे स्वप्नही पूर्ण होऊ शकते. व्यवसाय करणाऱ्यांना नफाही मिळू शकतो. त्यानंतर कर्क रास. कर्क राशीसाठी सप्टेंबर महिन्याच्या अनेक क्षेत्रात सकारात्मक परिणाम होऊ शकतो. भाग्याची, नशिबाची साथ मिळू शकते. यासोबतच राजयोगाची निर्मिती या राशीच्या लोकां लोकांना अनेक क्षेत्रांमध्ये भरपूर लाभ देऊ शकते. राजकारणाशी संबंधित लोकांना विशेष लाभसुद्धा मिळू शकतो. त्यानंतर सिंहरास.
सिंह राशीच्या लोकांना सप्टेंबर महिन्याच्या काळात सर्वात जास्त परिणाम होण्याची शक्यता आहे. शुभ परिणाम मिळू शकतात. मन आनंदी राहू शकेल. मान सन्मान, आदर वाढू शकतो. जोडीदारासोबत वेळ घालवण्याचीही संधी या काळात मिळू शकते. त्यानंतर कन्या रास. कन्या राशीच्या लोकांना सप्टेंबर महिन्यात अनपेक्षित पैसे मिळतील. व्यावसायिकांना अडकलेले पैसे मिळतील. या काळात आर्थिक स्थिती सुधारेल. ज्या लोकांचा स्वतःचा व्यवसाय आहे त्यांच्या नफ्यात वाढ होऊ शकेल. घरात सुख आणि समृद्धी येईल. व्यावसायिक सौदे आणि वाटाघाटींमध्ये यश मिळेल. मार्केटिंग, संवाद आणि बँकिंगशी संबंधित कामं किंवा व्यवसाय असेल तर तुम्हालाही फायदा होऊ शकतो. त्यानंतर तूळ रास. तूळ राशीच्या लोकांसाठी सप्टेंबर महिन्यात मंगळ गोचर सकारात्मक ठरू शकेल. व्यक्तिमत्व सुधारेल, धैर्य आणि शौर्य वाढेल. नोकरीत पदोन्नती किंवा नवीन प्रकल्प मिळू शकेल. घरात सकारात्मक ऊर्जा वाढेल. नातेसंबंध सुधारतील. विद्यार्थ्यांना येणाऱ्या काळात एखाद्या प्रभावशाली व्यक्तींचा पाठिंबा मिळेल, जो करिअरला योग्य दिशा देईल. विवाहित लोकांचे वैवाहिक जीवन उत्तम राहू शकेल. भागीदाराच्या कामात फायदे मिळू शकतात. त्यानंतर वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांना सप्टेंबर महिन्यात परदेशी कंपन्यांशी संबंधित फायदा मिळू होऊ शकतो. व्यवसायात नफा मिळू शकतो. मानसिक ताण कमी होऊ शकतो. नोकरीत बदली किंवा पदोन्नतीचे योग जुळून येत आहे. शिक्षण क्षेत्राशी संबंधित लोकांसाठी हा काळ वरदानापेक्षा कमी म्हणता येणार नाही. कौटुंबिक जीवन आनंदी राहील. त्यानंतर कुंभरास. कुंभ राशीच्या लोकांना सप्टेंबरमध्ये होणारे मंगळ गोचर फायदेशीर ठरू शकते. नशिबाची साथ मिळू शकेल. उच्च शिक्षण, आध्यात्मिक विकास आणि लांब प्रवासासाठी हा काळ अनुकूल आहे. परदेशातील संपर्क किंवा प्रवासातून फायदाही होऊ शकतो. बौद्धिक आणि आध्यात्मिक कार्यात प्रगती होईल. परदेशात शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांची इच्छा पूर्ण होऊ शकते असं सांगितलं जातं. ही संपूर्ण माहिती सामान्य गृहीतके आणि ज्योतिष ज्योतिष मान्यतांवर आधारित असून या संदर्भात तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला उपयुक्त ठरू शकेल असं सांगितलं जातं. अशाच प्रकारे सणावारांसंबंधित व्रतवैकल्य असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.